Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये शनिवारी तापीखोरे पुनर्भरण प्रकल्पासंदर्भात एकोणीस हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आला. या प्रकल्पामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील खारपान पट्ट्यात पाच लाख अठ्याहत्तर हजार एकराला सिंचनाचा लाभ मिळणार आहे. सिंचन आणि जलविद्युत प्रकल्पांबाबत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश आंतरराज्य नियंत्रण मंडळाची बैठक काल भोपाळ येथे पार पडली. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव तसेच दोन्ही राज्यांचे जलसंपदा मंत्री उपस्थित होते. या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील खारपान पट्ट्यामुळे पेयजल आणि सिंचनाच्या समस्या असलेल्या भागात मोठा लाभ होणार आहे. दोन्ही राज्यांच्या सीमेवरील खारिया गुटी घाट येथे आठ पूर्णांक एकतीस टीएमसी क्षमतेचा वळण बांध बांधण्याचा प्रस्ताव आहे. बंधाऱ्यापासून सुमारे दोनशे एकवीस किलोमीटर एवढ्या लांबीचा उजवा कालवा व सुमारे दोनशे साठ किलोमीटर एवढ्या लांबीचा डावा कालवा प्रस्तावित आहे. या कालव्यातून स्थानिक नद्या वाहत्या राहण्यासाठी पाणी सोडून पुनर्भरण करणे प्रस्तावित आहे. या संदर्भात तापीखोरे पुनर्भरण प्रकल्पाचा आमदार डॉक्टर सुजय कुटे यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला होता. सदर प्रकल्पाचा सन दोन हजार अठरामध्ये हेलिकॉप्टरद्वारे जळगाव जामोद येथून लिडार सर्व्हेही करण्यात आला होता.